नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी श्री राजेंद्र जाधव. माझ्या राजेंद्र जाधव यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रो, आजच्या या भागामध्ये आपण गणित भाग एक आणि गणित भाग दोन प्रकरणानुसार गुणविभागणी कशी आहे, topic wise weightage of mark कसं आहे ते आपण पाहणार आहोत. गणित भाग एक मध्ये एकूण सहा घटक आहेत. त्यातील पहिला घटक आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, linear equation in two variables. यासाठी मार्क आहेत बारा मार्क आहेत आणि हे विकल्पासह मार्क आहेत. घटक क्रमांक दोन आहे वर्ग समीकरणे, त्यालाच आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन असं म्हणतो. याच्यासाठी सुद्धा गुण आहेत बारा. त्यानंतर तिसरा घटक आहे तो म्हणजे अंकगणिती श्रेणी, अर्थमेटिक प्रोग्रेशन, यासाठी या घटकासाठी गुण आहेत आठ. त्यानंतर चौथा घटक आहे अर्थनियोजन, फायनान्शियल प्लॅनिंग, यासाठी सुद्धा आठ गुण आहेत. पाचवा घटक आहे प्रोबॅबिलिटी, संभाव्यता, याच्यासाठी सुद्धा आठ गुण आहेत. आणि सहावा घटक आहे सांख्यिकी, स्टॅटिस्टिक, यासाठी सुद्धा बारा गुण आहेत. म्हणजेच घटक क्रमांक एक, दोन आणि सहा या घटकांना मार्क आहेत बारा. जास्त वेटेजचे हे घटक आहेत. मित्र हो, एकूण विकल्पासह मार्क आहेत साठ आणि आपला जो पेपर असतो तो किती गुणांचा असतो? चाळीस गुणांचा असतो. त्यामुळे कोणत्या घटकाला किती मार्क आहेत हे आपण या भागामध्ये पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्र, अजूनपर्यंत जर माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि दररोज नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओ मिळवा. जर माझ्या व्हॉट्सअप नंबरला जॉईन व्हायचं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा त्र्याण्णव एकोणनव्वद, राजेंद्र जाधव. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही अधिक माहितीसाठी जॉईन होऊ शकता आणि राजेंद्र जाधव हे फक्त यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला बऱ्याचशा शैक्षणिक व्हिडिओ या यूट्यूब लिंकवर पाहायला मिळतील. यानंतर आपण गणित भाग दोन मॅथ्स पार्ट सेकंड या पुस्तकातील प्रकरण वाईज गुण विभागणी कशी दिलेली आहे, topic wise weightage of marks. या ठिकाणी घटक क्रमांक, प्रकरणाचे नाव, टॉपिक नेम आणि विकल्पासह गुण, म्हणजे जास्तीत जास्त किती गुणाला हा घटक असणार आहे. यातला पहिला घटक आहे समरूपता, सिमिलॅरिटी, यासाठी गुण आहेत दहा गुण आहेत.
त्यानंतर दुसरा घटक आहे पायथागोरस प्रमेय, पायथागोरस थेरमसाठी सात गुण आहेत. त्यानंतर तिसरा घटक आहे वर्तुळ, सर्कल, यासाठी गुण आहेत बारा. त्यानंतर चौथा घटक आहे भौमितिक रचना, यामध्ये सर्व रचना असतात, जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन यासाठी गुण आहेत सात. पाचवा घटक आहे निर्देशक भूमिती, कोऑर्डिनेट जॉमेट्री, यासाठी सुद्धा सात मार्क आहेत. आणि त्यानंतर सहावा घटक आहे त्रिकोणमिती, ट्रिगोनामेट्री, यासाठी गुण आहेत सात. आणि सातवा घटक आहे मेन्शुरेशन, याच्यासाठी गुण आहेत दहा. या सात घटकामध्ये हाय वेटेज मार्क चॅप्टर आहे तो म्हणजे पहिला घटक समरूपतेला दहा गुण आहेत, वर्तुळाला बारा गुण आहेत आणि सातवा जो घटक आहे मेन्शुरेशन महत्त्वमापन याच्यासाठी दहा गुण आहेत. या ठिकाणी विकल्पासह साठ गुणांचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातील. आपल्याला चाळीस गुणांचे प्रश्न सोडवायचे आहेत. तर ही प्रकरणानुसार गुणविभागणी लक्षात ठेवा आणि त्यानुसार प्रत्येक घटकाला किती गुण आहेत त्यानुसार आपण अभ्यास करा.